गणेशोत्सव झाल्यानंतर आता तरुणाईला वेध लागले आहेत ते नवरात्रीचे. या नवरात्री उत्सवाचे 9 दिवस म्हणजे तरुणाईसाठी नुसती धमाल. याच अनुषंगाने ठाण्यातील भारती वस्त्रभंडार यांनी त्यांचे नवनवीन गरबा कलेक्शन नागरिकांसाठी उपलब्ध केलं आहे. यामध्ये लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांसाठी देखील विविध आकर्षक रंगाचे व हलके घागरे, चनिया चोली, गुजराती जॅकेट, टी शर्ट, गुजराती व महाराष्ट्रीयन टोपी इत्यादी विविध प्रकार उपलब्ध केले आहेत. दरम्यान लहान मुलांसाठी 150 रुपयांपासून सुरू असून मोठ्यांचे 300 रुपयांपासून कपड्यांची किंमत आहे. जॅकेट 300 रुपये ते 1000 रुपयांपर्यंत आहे, तर महाराष्ट्रीयन व गुजराती टोपीची किंमत 50 ते 100 रुपये अशी आहे. दरम्यान या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात.
चोली आहे, धोती टाईपमध्ये, जॅकेट आहेत आणि स्कर्ट वगैरे आहेत, ते सगळं आलं. 150 पासून ते 900 पर्यंत, 1800 वगैरे पर्यंत आहे. 900, 1800 पर्यंत. चांगलं आहे खूप. हा, वाढला.